33 कोटी देवांचे वास्तव्य आहे. शिवाय प्रसूतीच्या वेळेला तिला पुरुष भोगावा लागतो. ती किती दिवसांनी प्रसूतीन होते व तिला शारीरिक अवयव किती, हा बुवांचा प्रश्न आहे. बुवा नौका प्रश्न आहे, जरूर देण्याचा प्रयत्न करीन पुढील गाठीभेटीला. आता बुवा तुमच्यावरती माझा नवीन विषय आहे, नमन कलेतील मूळ सापरी ठेका. बुवा म्हणतील नमन आपण करत नाही, हा नमन करीत नाही, तर बुवा ही लोककला आहे आणि लोककला जोपासत असताना नमन हे एक लोककलेमध्ये येते. म्हणून मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की नमन कलेतील मूळ सापरी ठेका किती मात्रांचा असतो? नमन कलेतील मूळ सापरी ठेका किती मात्रांचा असतो व त्यांची रूपे किती, त्यांची नावे काय? एवढाच विषय साधा सोपा सुटसुटीत आहे. बुवा नमन करतायत म्हणून बुवांवरती खास बुवांना प्रश्नाची प्रत दिली आहे. या आयुष्यबा, या चल या या हा. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, या तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. हा आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची ही काळी मैना, हा शेजारची ही काळी मैना, जवा लागली बोलायला, जवा लागली बोलायला, हा तवा नवीन पोपट, हा तवा नवीन पोपट, हा लागला मिठू मिठू बोलायला.
हा बघा बुवा, स्तवन गण गवळण बारी टू बारी प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही बोललात, मंडळाने सांगितलंय व्हेज पाहिजे, नॉन व्हेज नको, मंडळाने सांगितलंय. म्हणून बुवानी व्हेजच गायलंय. म्हणून बुवा मीही तुमच्या मागून त्याच पद्धतीने आलेलो आहे. पण बुवांचा पेशा मी सांगितलेला आहे, बुवांची एक खासियत आहे, पहिल्यांदा प्लेन नंतर चढ, मग बुवा पोटात आणि मग सपाट, तसं बुवांचं आहे. म्हणून बुवा बघा, बुवा आल्यानंतर बुवांचं चालूच होणार. पण मी ह्याव केला, मी हिंदीचा माहीर, मी असा जाहीर, मी कोर्टात गेलो, कोर्टात आलो, चढ चढला, याच्याशिवाय बुवांची काही नसणार. बुवा बोलणारच. बुवांचा पेशा आल्यावर नुसता दुसऱ्या बारीला खदलं, तो पहिल्या बारीला घाबरतो, त्याला माहिती आहे. तुरेवाला दुसऱ्या पहिल्याच बारीला हिसकाण्या काढून जाणार, त्याच्यामुळे हा पहिल्याच बारीला मांजरासारखा होतो. साखर खायचं, दूध खायचं तर साखर खातो. <laughs> हा हा बघा, आल्यानंतर बुवा खदलवणार, उसासारखा नुसता गोड गोड होत जाईल, काय बोलेल का बोलेल. असू दे बुवा, तुमच्या अनुषंगाने बारी टाकले. हा आता विषयाला सुरुवात करतोय. हो हो, अरे तुझा माझा सामना येथे रंगणार आहे. ए जोशी बुवा, अरे तुझा माझा सामना येथे रंगणार आहे. चार गोष्टी जोशी बुवा तुला इथे मी सांगणार आहे. आणि तुझ्या मानेवर पाय देऊन हा प्रमोद शाहीर इथे जिंकणार आहे. बुवा आल्यावर हिंदी असं आहे, हिंदी तसं आहे, मला माहिती आहे हिंदी कसं आहे. हिंदीचे शाहीर तुम्ही जगजाहीर, तुम्हाला वाटतं लोकांनी पदवी दिली तर ती असते. बुवा सोनू निगम सुद्धा गातात, पण म्हणाले नाही मी हिंदीचा माहीर. ओ जोशी बुवा, मला खूपच नाही, पण तुम्ही तुमच्या तोंडाने सांगता म्हणून म्हणतोय. आणि मला हिंदीचं सारखं सारखं सांगत राहू नका, कारण आम्हाला सुद्धा हिंदी गाता येतं म्हणून म्हणतोय. हा करू नकोस मी जास गाण्याची, हे जोशी बुवा, करू नकोस मी जास गाण्याची, तुझा अभ्यास मला आज पाहू दे. हा आत किती जण बसले तर खोलून, आत किती जण बसलेत खोलून, दोन्ही कानाच्या, दोन दोन कानाच्या भोकात जाऊ दे. तुझ्या दोन कानाच्या भोकात जाऊ दे आवाज माझा, एवढाच विषय आहे बुवा. हा, करू नकोस मी जास्त गाण्याची, तुझा अभ्यास मला आज पाहू दे. हा, आत किती जण, आत किती जण बसलेत खोलून, हा, आत किती जण बसलेत खोलून, दोन्ही कानाच्या भोकात जाऊ दे. आत किती जण बसलेत खोलून, दोन्ही कानाच्या भोकात जाऊ दे.
किती जण बसले तर खोलून, आता किती जण बसले तर खोलून, दोन्ही कानाच्या भोकात जाऊ दे. आता किती जण बसले तर खोलून, दोन्ही कानाच्या भोकात जाऊ दे.
करू नकोस मी जास्त गाण्याची, करू नकोस मी जास्त गाण्याची, तुझा अभ्यास मला आज पाहू दे. हा, आज
आता किती जण बसले तर खोलून, आता किती जण बसले तर खोलून, दोन्ही कानाच्या भोकात जाऊ दे. आता किती जण बसले तर खोलून, दोन्ही कानाच्या भोकात जाऊ दे.
अशी कशी तुझी रे तरा मला उत्तर दे.
मला उत्तर दे, मला उत्तर दे,
तुझा स्वभाव दिसतोय बरा, प्रश्न समजून घे. हा,
प्रश्न समजून घे, प्रश्न समजून घे.
हा रंग चढविला कलेचा, हा अरे रंग चढविला कलेचा, टाळ मृदुंग आज वाजू दे. हा, आता किती जण, या, आता किती जण बसलेत खोलून,
खोलून, आता किती जण बसले तर खोलून, दोन्ही कानाच्या भोकात जाऊ दे.
दोन्ही कानाच्या
आता किती जण बसले तर खोलून, दोन्ही कानाच्या भोकात जाऊ दे.
हे नमन कलेचा सापरी ठेका ताल धरू दे.
ताल धरू दे, कान धरू दे.
किती मंत्राचा तो नाद तुम्हा कळू दे. हा.
तुम्हा कळू दे, तुम्हा कळू दे.
हे प्रमोद गातो सुरात, हे जोशी बुवा, अरे प्रमोद गातो सुरात, किती रूपान नटला सांगून दे. हा, आता किती जण, हे,
आता किती जण बसलेत खोलून, दोन्ही कानाच्या भोकात जाऊ दे. आता किती जण बसलेत खोलून, दोन्ही कानाच्या भोकात जाऊ दे.
हे, आशीर्वाद. हा.